shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेले आहेत गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. गुरुपौर्णिमा ही इतर पौर्णिमेपेक्षा अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. गुरुपौर्णिमा ही तिथी गुरुला समर्पित आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात, कारण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेदव्यास यांची जयंतीसुद्धा साजरी केली जाते. महर्षी वेदव्यास हे सनातन धर्माचे पहिले गुरु मानले जातात आणि त्यानुसारच देशभरात गुरुपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरूंना विशेष महत्त्व आहे. गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक मानले जातात. जगात गुरूंची मोठी भूमिका आहे. गुरु या जगाला ज्ञान देण्यासह योग्य दिशा दाखवण्याचे काम देखील करतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरूंचे स्थान हे देवापेक्षाही वरचे आहे. यासाठी जीवनात गुरु अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील अंधार हा गुरूंच्या मार्गदर्शनानेच दूर होतो. गुरुपौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला गुरूंची यथायोग्य जे आहे तर ती पूजा करायची आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून गुरूंचे स्मरण करायचं आहे. यानंतर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघराची स्वच्छता करून आपल्या देवघरामध्ये आपल्या गुरूंची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो स्थापन करायचा आहे. गुरूंना फुलं, अक्षदा, चंदन आणि हार अर्पण करा आणि त्यानंतर आपल्या गुरूंची पूजा करून गुरूंना प्रिय असणारे नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत. म्हणून या दिवशी आपल्याला आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, प्रिय असणारे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. तसेच हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी अनेक प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. स्वामींचा वास असणाऱ्या उंबराच्या झाडाला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, घर घेण्याबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा एखादं कर्ज हे तुम्ही घेतलेलं असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती हवी असेल किंवा इतर कुठलीही तुमची इच्छा असेल तर ते इच्छा पूर्ण होण्यासाठी तसेच हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातून, आपल्या घरातून दरिद्री, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. कारण या उंबराच्या झाडाचा संबंध जो आहे तर तो थेट शुक्रग्रहाशी आहे आणि कुंडलीतला शुक्रग्रह हा बलवान होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या वृक्षाला औदुंबराचा वृक्ष असंही म्हटलं जातं. हा उपाय केल्याने पैशासंबंधित समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. वास्तविक शुक्रग्रह हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. ज्याच्या कुंडलीतला शुक्रग्रह हा मजबूत असतो त्याला धन, ऐश्वर याची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीतला शुक्रग्रह हा कमकुवत असतो तिथे दरिद्रा, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. आणि म्हणूनच जर तुम्ही या गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जर केला तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. श्रीमंत होण्यासोबतच तुमच्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या देखील दूर होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, तांब्याचाच कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी जे असतं तर ते घ्यायचं आहे. यानंतर ना आपल्याला या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन जे आहे तर ते टाकायचं आहे. त्याचबरोबर लाल मिरची जी असते, वाळलेली मिरच्यामध्ये ज्या बिया निघतात तर त्या थोड्याशा बिया तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतरनं या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते देखील टाकायचे आहेत. यानंतरनं एक चमचाभर तुम्हाला कच्चं दूध जे असतं, गरम न केलेलं कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. सोबतच तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदळांना हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि ते लाल पिवळे करून तुम्हाला अक्षदा तयार करायच्या आहेत. यानंतरनं एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे किंवा तेलाचा दिवा तुम्ही घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला जे पाणी तुम्ही घेऊन गेलेले आहे तर ते पाणी तुम्हाला या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. यानंतर या वृक्षाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ज्या अक्षदा तुम्ही सोबत घेऊन गेलेल्या आहेत त्या अक्षदा तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायच्या आहेत. या अक्षदा अर्पण करत असताना तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
या प्रदक्षिणा करत असताना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. हा जप केल्याने घरात सुख शांती जी आहे तर ती कायम टिकून राहते. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर न पुन्हा एकदा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि या वृक्षाखाली बसूनच तुम्हाला होईल तेवढा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. कमीत कमी तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणू शकता किंवा जास्तीत जास्त तुम्हाला शक्य होईल तेवढा तुम्ही हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. या मंत्राच्या प्रभावाने तुमच्या कुंडलीचा शुक्रग्रह जो आहे तर तो मजबूत होईल आणि तुमच्याकडे पैसा संपत्ती जी आहे तर ती येऊ लागेल. तसेच या मंत्राचा जप केल्याने घरात सुख शांती समृद्धी जी आहे तर ती देखील टिकून राहते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक जण आपल्या स्वामींची उच्च कोटीची सेवा करत असतात. कुणी एकवीस दिवसांची सेवा करता तर कुणी अकरा दिवसांची सेवा करत असतात. जर तुमच्या घराच्या जवळच या औदुंबराचा वृक्ष असेल तर तुम्ही नक्कीच अकरा जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत ही सेवा जी आहे तर ती नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक तांब्याभर पाणी हे तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा करून तुम्हाला घरी यायचं आहे. एवढी सेवा जर तुम्ही अकरा दिवस केली तर तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरामध्ये सुख संपत्ती जी आहे तर ती यायला सुरुवात होईल. घरातली दरी दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.